बताओ कैसा, बताओ और जोर से. काका एकदम लाईव्ह घोंगडी विणतात आपल्यासमोर. तुम्ही येणार असाल तर नक्की इथे खरेदी करा. काका पंढरपूर वरून आले आहेत.
हा.
किती वर्ष आला तुम्ही येता म्हसा यात्रेला?
5-6 वर्ष झाली तसंच.
बैल इथे आहेत. पार 20,000 पासून 2, 4, 5, 6 लाखापर्यंत बैल आहेत.
ये भारी वाला क्वालिटी है ब्लैंकेट का, एप्पल का, एप्पल का ये भारी वाला है.
ॲपल का है ना? एप्पल का ब्लैंकेट है, iOS system install है इससे.
हाँ, एप्पल वाला. हाँ, ये भारी वाला I love you.
I love you वाला खोल के देखो.
हाँ, भारी वाला है.
<laughs>
राजस्थान वाला माल है, I love you वाला.
I love you Rajasthan का.
I love you. <laughs> एक नंबर.
हाँ.
अख्खा मार्केट आता आपलं आहे.
कोणी दिलं नाही यश आणलंय वढून, साऱ्या संकटांशी असं लढून, जिद्द होती म्हणून.
महाराष्ट्र पब्लिक, आपलं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगवर स्वागत आहे. तर आज आपण आलेलो म्हसा यात्रेला. आजचा आहे पहिला दिवस आणि आपण पहिल्या दिवसामध्ये म्हसा यात्रा आलो आहे. दरवर्षी आपण येतोय, लास्ट 3 इयरपासून ब्लॉगसुद्धा करतोय. तर आज तुम्हाला सर्व मी म्हसा यात्रेबद्दल डिटेल देईल, व्हिडिओ करेल आणि फूड वगैरे काय काय नवीन आहे ते दर्शन वगैरे सर्व काही दाखवतो. चला तर आम्ही इकडून मुरबाडवरून आलो, गाडी पार्किंगला वगैरे लावली. आता एंट्री करत आहोत आणि पहिला दिवस आहे, दर्शन वगैरे घेऊन मग बाजार फिरू. विणतात आपल्यासमोर. तुम्ही येणार असाल तर नक्की इथे खरेदी करा. काका पंढरपूर वरून आले आहेत.
हा.
किती वर्ष आला तुम्ही येता म्हसा यात्रेला?
5-6 वर्ष झाली तसंच.
बरेच दिवस झाले.
पहिल्यापासून येतोय, पण धंदा 5-6 वर्षापासून चालू आहे.
धंदा 5-6 वर्षापासून चालू आहे, पण एक नंबर कला, एक नंबर आहे तुमची पण.
हा, पहिल्यासारखा धंदा होत नाही आता हो.
हां, पहिल्यासारखं पूर्वी कसं, आता
आता म्हणून येत.
पहिले पूर्वी धंदा चांगला करत होते.
हां, आता धंदा होत नाही. आता घोंगडी म्हणजे लोक घेत नाही जास्त पूर्वीसारखी.
हा. हा, मग आता त्या आता खरं म्हणलं तर घोंगड्याच घ्यायला पाहिजे, पण पहिल्यावानी लोक घोंगड्या घेत नाहीत आता.
हां, घेत नाही.
आणि घोंगडीशिवाय खरं नाही.
घर नाही ते आहे, घोंगडीशिवाय घर नाही.
आणि नाही नाही, पण आजार जातोय घोंगड्यांनी.
हा ना,
आजार, डायबिटी कुठं, शुगर कुठं, काय वात, त्याच्यासाठी घोंगडं चांगलं आहे, पण ती कळायला पाहिजे लोकांना.
सांधेदुखी वगैरे. हां, लहान मुलांची 100 रुपयाला कुठलीही वस्तू, भरपूर प्रकारच्या खेळणी आहेत तिथे. त्याची एक खास म्हणजे लेझर टॉर्च, खूप नॉस्टॅल्जिया मुवमेंट आहे. लेझर टॉर्च जत्रेमध्ये घेत होतो आपण. किचन भेटतात नावाचं ॲड करून. का कितीला आहे?
50ला.
50ला किचन. लहानपणी आपण जेव्हा होतो बघ, बॅगला लावायचो.
तेव्हा हा, पण आता एक ते गर्लफ्रेंडला देण्यासाठी फक्त घेतात.
हां. <laughs> बघा लाईव्ह कस्टमाइज करतात ते नाव ॲड करून.
किधर से आए हो आप?
नाशिक.
नाशिकहून आलात का तुम्ही?
हो.
कधी आलेत? काल?
3 दिवस झाले.
3 दिवस झाले.
हो दादा.
बापरे. किती किती वर्ष आले आता?
हा, 10 वाजता.
10 वर्ष आली. ते शूज आहेत.
200 रुपये.
नाही, 300 रुपये पर मंथ. हे 200 वाले आहेत चप्पल.
ए भैया, 500 सुट्टे दे.
आणि इथे 300 मध्ये नो रिप्लेसमेंट.
वरती हिल टाईप.
हे 300 मध्ये. हे तुम्हाला जर 300 मध्ये हे लेडीजचे फुटवेअर आहेत इथे सेलमध्ये, कुठलेही घ्या, but no replacement, no guarantee.
या ना का आती खोल के नाही या.
तो तुमच्या रिस्कवर परचेस करा.
हे जरा ना करा करा रावा करा नाही डायरेक्ट मना काय करा.
बघू शकता आपण. आणि 200 रुपयाला आहेत पूर्ण चप्पल. हे 300 ना बाहेरचे? बाहेरचे 300, आतमधले 200. त्या पुढेच इथे
कुस्तीचा मैदान होता. बैंगन.
बांगड्यांचा स्टॉल आहे. तुमच्या आई बहिणीला घ्यायचं असेल तर नक्की घ्या. विविध प्रकारची बांगड्या आहेत. सेलमध्ये 50 रुपये सेल आहे. भरपूर प्रकारच्या वस्तू आहे 100ला.
फुल सेल आहे बोल.
या पहिले आम्ही भांडुली खेळायचो तेव्हा घ्यायचो.
आम्ही
त्याच्यानंतर हे लहान पोरांचं 100 आहे ना सर्व. तर कोणाला घ्यायचं असेल तर इथं भावाकडे या नक्की.
त्याच्यानंतर रिमोटची गाडी,
हर माल 100 रुपीजचा.
त्याच्यानंतर रिमोटची गाडी.
रिमोटची गाडी ही बाबा, ही गाडी लय बाबा.
तिची.
ये मार्केटमध्ये चाल
ही गाडी अजून पण मार्केटमध्ये चालू आहे. एक आता आल्टो बंद व्हायला आले, पण ही गाडी अजून पण चालू आहे.
आल्टो बंद चालेल. आणि ही गाडी आम्ही लहानपणी जेव्हा होतो 5वी 6वीला तेव्हा आम्हाला मसाला यायचो, तेव्हा ही गाडी घ्यायचोच. पण साली 2 दिवस पण तिकट नव्हती गाडी.
पण आम्ही 2 दिवसात सेल खतम.
आणि तिथले यातलं मग वायर वगैरे काढून मग ती मशीन वापरायचो. पण एक वेगळी मजा होती तेव्हा. आता काही घेऊ शकत नाही, एवढा मोठा झालो, भान खेळू तर शकत नाही. पण एक सांगतो, आपल्या भावाचं दुकान आहे, इथं नक्की खरेदी करा. तुमचं नाव?
नाम.
इकरार. हां ठीक आहे. फिक्स रेट आहे का? काय काय फिक्स रेट? पण
20 रुपये.
इथे किचनचं साहित्य आहे, स्वयंपाकासाठी जे जे वस्तू 20 रुपये.
देखोगे ना आप, ऐसे ही थोड़ा ना खड़े खड़े देखो।
अरे पण बता ना आप.
कौन सा वाला लेना है, ये वाला?
बड़े वाला कितने का?
ला। बड़े का 200 रुपये।
200
200.
ये 350। 200, 300।
इनके पास 200, तुमके पास 300.
पर ये इसमें साइज नहीं है अंकल, साइज नहीं देखना पड़ेगा भैया।
ही जड आहे, ही हलकी आहे, ही हलकी आहे.
ऐसे ही थोड़ा ना
याच्यात चौक जातील, याच्यात सिक्स जातील.
पवन के नहीं वापरतो वाटतंय.
हा.
बोलो।
व्हिडिओ करणे आपको पहले से बोला, व्हिडिओ करने के लिए आए खाली. हा तुमचा गगनचुंबी आकाश पाळणा बघ रे, आकाश पाळणा गगनचुंबी. एक पण गिऱ्हाईक नाही त्याच्याकडे. ते याच्याकडे बघ काय, इकडे आण रे, इकडे आण. ए, ए, इकडे आण. कैसा बता एक बार,
दिखाव दिखाव.
देखो एक बार.
माचीसची गाडी आहे. आईला.
<laughs> कितने गए, कितने गए?
मारून टाकशील तू आम्हाला.
120 का. ठीक आहे. पोट पाण्यासाठी काय काय करावं लागतं यांना, खूप मेहनत घेते. आहे का सुट्ट? हा बघा आता कोयता विचारू किती, ए कितीला आहे कोयता? 350 का? नाही, आम्ही व्हिडिओ करायला आलो सांगतो. सगळे 350 का? Fix rate. इथंच स्टॉल असणार आहे तुमचा? कुठून आले तुम्ही?
अंबाडी. अरे चेहरा बी नको दाखवू यार.
अरे आंबाडी इथंच ना, पडघ्याच्या पुढे ना. आम्ही इथे लोकल आहेत, मुरबाडचेच आम्ही. इथे 100 रुपये मोबाईलचा कवर आहे, नाही ग्लास 50 आहे, मोबाईलचा कवर 100, सब 100, 100 फिक्स रेट.
कवर 100 का?
आणि ग्लास 50.
गिलास 50 वाला भी है, 100 वाला भी है।
टेम्पर है ना, तो वाला भी है, तो किसको लगाना हो तो सीधा आने का. और भाई का इधर नाम क्या है स्टॉल का? स्टॉल का नाम
आगे पोस्टर लगा
अरे आपको पता तो होगा ना.
सुपर धमाका सेल है वो. हाँ,
सुपर धमाका से बढिया. मतलब इथं पण चालू आहे काम, तर लागेल संध्याकाळपर्यंत. तर इथे लेडीज
ज्वेलरी.
ज्वेलरी आहे इथे. तुमचं नाव?
सुनील.
सुनील. पूर्ण मुरबाड.
युमाळी.
कुठून आलात तुम्ही?
मुरबाड.
मुरबाडच आहेत काय? आम्ही मुरबाडचे आहेत. तर इथे मुरबाड आपले लोकल आहेत, आपल्या गाववाले आहेत, यांच्या नक्की खरेदी करा, बाकी यांचं नाही केलं चालेल नाही का?
आपला बीडचे. आपला बीड जिल्हा आहे प्रॉपर.
बीड. हां, पण आपले मराठी माणूस आहे ना, पण मराठी माणसाकडे खरेदी करायला पाहिजे ना.
हा, मराठी माणूस.
तर इथे या, इथे या.
तर तुम्ही पण इथंच या.
हा जो पालना त्याचा पहिल्याच एंट्रीला याचं दुकान आहे. पूर्ण ज्वेलरी, काय काय ज्वेलरी असेल इथे
ज्वेलरी अरे बांगडे आहे.
सर्व सर्व. हां, इथे नक्की खरेदी करा. काय थोडंसं रेट वगैरे सांग तसं म्हणजे
60 रुपये सेल आहे.
60 रुपये सेल.
60 रुपये सेल आहे ना, तर इथे नक्की खरेदी करा. हा पहिला पालना आहे, त्याच्या एंट्रीलाच राईट साईडला भावाचं दुकान आहे. धन्यवाद. हा. मराठी माणूस आहे आपला, मराठी माणसाकडे खरेदी करा. बाकी ज्यांचे उपरी आले त्यांच्या नका करू. होईल का नाही संध्याकाळी? संध्याकाळपर्यंत चालू होईल का?
संध्याकाळी चालू होईल का?
हां, पटापट करा, नाही तर मग रेट टाकायला. बॅनर बघ किती लावलं.
इथे एक आपल्या पब्लिकचा बॅनर लावायचा होता, कारण की या बॅनर मध्ये पैसे घालवण्यापेक्षा
आम्ही बोलू नको. हां, आपली ओळख ऑलरेडी आहे. बॅनर बघ पुन्हा किती लावलेत ते. मग आणखी चालू झालेलं नाही. हे काय रे?
इथं बॉल टाक.
कितने कितने का है? कितने का? एक 6 बॉल भेटतील आपल्याला. 6 बॉल टोटल नंबर बनाएंगे. इतना जितना आपण नंबर बनवू त्याच्यानुसार इनाम भेटेल. तर बघूयात काय होत ते. घेऊ आपण एक. 36 ना 6 बॉल 36 6 6 जायला लागतील.
6 6 36 सगळं 6 लागतील आपल्याला.
हां चल टाक पण चला.
थांब थांब, पहिले कॅल्क्युलेशन कर किती पाहिजे.
काय पाहिजे? कमीत कमी काय किती पाहिजे माहिती कुणाला?
होम थिएटर पाहिजे याला, याला इकडे होम थिएटर पाहिजे. यायला आगाजी
अरे कुठला आला तू? आगाशी इथलाच आहे, मागाशी माशी तुझी.
तुला काय होम थिएटर पाहिजे?
आम्ही घेतलं
त्याला नंबर नाही लावला होम थिएटरला.
होम थिएटरला कितना नंबर आहे? होम थिएटर नंबर साऊंड आहे.
तो त्यांचा आहे.
ठीक आहे, कर स्टार्ट. चल 3-3. आपला नीट नीट. अंकल अंकल अंकल, ओ अंकल इधर लक्ष दो, नहीं तो ऐसे भी ठेव सकते हैं हम.
किती नंबर? अरे बारीक बारीक नंबर आहेत ते.
पण ते
एक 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 मध्ये
सहा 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 नंबरला फॅन आहे. एक एक एक.
सहा टोटल
नाही, सगळं गेलं पाहिजे.
बघा, आम्ही एक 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 घेतलेले.
10 10 10 नंबर
पैसे
टाकू का?
10 नाही दिलं.
दिले त्याने परत.
टाकू का?
10 नंबर.
टाकू का?
हा, टाक टाक ना नाही, कुठून पण इधर डालना, किधर से, लाईन से कुठून पण ना.
इथून टाकायचं काय? इथून. इकडे कुठे गेला यो?
एक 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 गेला, एक
अरे या
तिथल्या टाक, तिथल्या टाक.
एक गेलं.
कोपऱ्यातून टाकायला लागेल ना.
अरे तीन बाद काय परत? हा, परत भावा दिला बाबा.
परत परत. थांबता जाई नाही काय.
नऊला घड्याला गौरव गौरव तू काय करू नका.
नशिबाव केले हो.
चार, पाच झाले, पाच.
चार किती आलं? पाच झालं काय? पाच आपल्याला.
सहा सहा फॅन.
बस झालं दोन. तुझं आता दे मला. घ्या तर माऊल पकड. किती पाहिजे आपल्याला?
थांब.
आपल्याला 10 भेटलं तरी हेलिकॉप्टर भेटेल. लय मोठी आहे.
पाच पाच झालं, पाच पाच सात सात आणि
पाच. किती गेलं पाहिजे आता?
बघू आता लास्टला.
जय माता दी. सात, 10 झालं.
10.
मग हेलिकॉप्टर भेटला बद्दल हे नको आम्हाला, हे नको, हे नको, मी नाही नाही.
10 झालं ना? घे पवन, पवन घे. नाही टाकायला लागतील. टाक ना दोन.
टाकायलाच लागतील का? 10 बस झालं आम्हाला.
ए, टाकायला लागतील ना दोन. टाक ना पवन, टाक तर घरी. दोन राहिलेत नाही.
बघ ना काय आहे, 10च्या नंतर काहीच नाही.
10, तो 10.
10च्या नंतर डायरेक्ट मोठी झेप आहे 35.
अरे काही पण या पैसे घालवायची काम आहे ती फुकट.
बस.
नको आम्हाला, दात दे, बस झाला.
11 नाही, 11
हे दोन ठेव तुला,
गेलं गेलं 40
नाही, 12 नाही, 13 नाही, 14 नाही, अंकच नाही.
हे दोन नको आम्हाला.
आहे ना काहीतरी.
18 पण आहे ना.
12, 18 पण आहे. टाक तू. हा, तेवढे नंबर आहेत. तू टाक,
इकडून टाकायला लागेल.
18 आहे बघ.
तू टाक एक वर टाकलं त्यांनी.
12 आणि 18.
चार, चारला टाक, चारला टाक, चारला.
हा, अजून एक 4 पाहिजे का? अजून एक 4 पाहिजे, अजून एक 4 पाहिजे,
त्या गावाचा.
4 पाहिजेच.
कोपऱ्यात टाक, कोपऱ्यात, या कोपऱ्यात टाक.
टाक ना पटकन 4 मध्ये, 4 मध्ये टाक ना.
पवन पवन. ए, अडकले परत, अडकले परत, अडकले, अडकले बघ.
अटकला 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 अटकला.
परत घे, परत ना.
4 मध्ये टाक तू, 4 मध्ये टाक, 4 मध्ये. अरे टाक. ओय.
या, shit. किती झालं?
लय बेकार, या लय बेकार, त्याच्यानं तरी लागते.
इथं पण त्याचे. इथं काय आहे? रिंग खरीदे एक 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 करके, हाथ में छूटा हुआ रिंग वापस नहीं मिलेगा.
नाही जाई.
रिंग से रिंग टकरा कर फंसेगा तो इनाम नहीं.
50 10, 50 10.
10 येत रे 50 इथंच आहे ते.
नको 10 ते माहिती आहेत बरोबर मापान असतात.
मी आता ह्या याच्यात गेला. 50च्या याच्यात, 50ची नोट काय?
त्याच्यात ठेवून दाखव, त्याच्यात ठेव.
हा
हा, एवढा करे कुठं जाईल?
बघ, एक प्रॅक्टिसला येतो का?
मोठा करायचा ना.
प्रॅक्टिसला,
प्रॅक्टिसला नाही.
प्रॅक्टिसला नाही. जाऊन दे. तुमचं नाव? अमीर शेख. ठीक आहे. मग इथं बॅट वगैरे आहेत, तुम्हाला घ्यायचं असला घ्या, नाही घ्यायचं.
ते ग्लास पाडाचे.
कोणाच्या गर्लफ्रेंडचं नाव पाडायचं असेल.
तर इथं टॅटू आहे, मा शेरावाली आर्ट. कहाँ से आए भाई?
भाई हम आए यूपी से।
यूपी से क्या? उत्तर प्रदेश.
हाँ जी,
कुंभ मेला उधर इधर उधर ही ना?
उधर ही लग रहा है।
या तुम्हारे स्टेट में है ना?
इलाहाबाद में, लखनऊ में,
हाँ,
हमारे जिला में है।
अच्छा है, तुम्हारे जिल्हा में है का? तर आपल्या भावाचं दुकान आहे इथे टॅटूचं. तर इथे पहिला पाळणा आहे आकाश पाळणा आणि दुसरा त्याच्या समोरच भावाचं दुकान आहे. किस किस प्रकार के टैटू निकलते हैं ये सब ना?
सब
कितने कितने से स्टार्ट होता है बेसिक?
वैसे 200 रुपये।
ओके. हाँ, ये ब्लैंकेट का स्टॉल है. आपका नाम?
गुड्डू भाई नाम, राजस्थान से।
कहाँ से आए? तर ब्लैंकेट बद्दल बताओ कैसा क्वालिटी क्या है?
ये भारी वाला क्वालिटी है ब्लैंकेट का, एप्पल का, एप्पल का ये भारी वाला है।
एप्पल का है ना? एप्पल का ब्लैंकेट है, iOS system install है इस पे.
हाँ, एप्पल वाला। हाँ, ये भारी वाला I love you.
इंस्टाग्राम पे बढ़िया I love you वाला खोल के तो
<laughs>
हाँ, भारी वाला है, I love you, Rajasthan
राजस्थान वाला माल है, I love you वाला
I love you,
का।
एक नंबर, एक
हाँ,
एक नंबर.
नंबर.
ये कपल के लिए अच्छा है.
वासी फल है, ओढ़ने के लिए अच्छा है, बहुत अच्छा रहता है, गर्म
हाँ.
क्या प्राइस क्या है इसका?
चीज है।
रेट बताओ, रेट.
रेट इसका 1250 है।
हाँ, बताने के लिए.
हाँ, बताने के लिए, देने के लिए 900 रुपये का है।
हाँ,
ये लेने का है 500 रुपये। अच्छा सेल है एप्पल का।
एप्पल का एक ही दो ही क्वालिटी है क्या? मतलब
हाँ, 3 क्वालिटी है, एक और है 7 किलो वाला।
7 किलो.
हाँ, उसका 3500 रुपये रेट है, देने के लिए 3000 रुपये है।
और देने के लिए? हाँ, बढ़िया बढ़िया.
हाँ, मेरे को 2005 से आ रहा हूँ,
कितने साल से आ रहे हो आप यहाँ पे? बाप रे, मतलब 20 साल हुआ.
20 साल हो गया मेरे को।
खरीदे मतलब सेल होता है ना?
सेल होता है, बहुत दबा के होता है।
सभी टीम है क्या आप तुम्हारे है क्या?
पूरा टीम अपना ही है। हाँ, पूरा मार्केट मेरा है।
बंजारा मार्केट.
बंजारा मार्केट.
हाँ, पूरा।
अर्ध्या किमतीत भेटेल डायरेक्ट. जनरल शिफ्टला आलो होतो, म्हणजे 10 ते 2 ही जनरल शिफ्ट आहे. तर ती आमची आता सेकंड शिफ्ट चालू होईल 3 नंतर आणि 7 नंतर नाईट शिफ्टची लोक येतील.
आता सेकंड शिफ्ट चालू होईल.
आणि मॉर्निंगला फर्स्ट शिफ्टला मग काही लोक आली होती, त्या आम्ही जेव्हा आलो तेव्हा ते घरी गेले. तर आता आम्ही चाललोय.
आता आम्ही चाललो घरी.
आता आम्ही जाऊ. पूर्ण एक्सप्लोर केला म्हसा, सर्व तुम्हाला व्हिडिओ बघितला असेल तुम्ही. आणि आता आम्ही जात आहोत घरी, तत्पुरतं जेवण करू, भूक लागले खूप. आणि let's go guys. म्हसा आता फिरून झालेले. आता आम्ही गाडी पार्किंगला लावले. म्हसामधले सरपंच आहेत, त्यांच्या घरी ओळखीचे आहेत ते, ते त्यांच्या घरी गाडी पार्किंगला लावले. आणि ती घेऊन आता आम्ही घरी जाऊ. मध्ये मुरबाडला जेवण करू चांगल्या हॉटेलवर आणि ते सुद्धा दाखवतो. यात्रेमधून आले तर बघा परिणाम बघा कसं, रुमाल बघू शकता,
हे बघ, हे बघ.
रुमाल बघा कपड्यांच्या पण, माझे सुद्धा कपडे बघा कसे झाले. हे बघा माझा पण रुमाल बघा कसं झालंय, कपड्यांच्या नुसतं फिरवलं तरी हे बघा लागेल असं एवढी धूल आहे. पण मातीमध्ये जीवनसत्व असतात म्हणून आम्ही ते नॅचरली करतोय.
नॅचरल.
दाल
आता जेवायला आलोय आपण मुरबाडमधल्या आरके हॉटेलमध्ये. स्टार्टर म्हणून आपण घेतलेला आहे पापड, ऑर्डर दिले येते. पूर्ण व्हेज हॉटेल आहे,
मसाला पापड एक नंबर.
एक नंबर पापड आहे. जेवण करायला घेतलं एक व्हेज कोल्हापुरी.
नीट बोल ना ते.
तर आता आम्ही बसलो जेवायला. पनीरची एक भाजी घेतली, एक व्हेज कोल्हापुरी आणि रोट्या घेतल्या.
आणखी घ्यायचे ना बिर्याणी?
अजून भात घ्यायला लागेल, डाल भात घेऊ.
आता बिर्याणी पण परत मागवली. आता कुणाल झाला का पूर्ण?
रायता हे बघ, रायता दाखव.
झाला का पूर्ण?
काय नाही, अजून मागवायला लागेल.
पोट भरला? हा, पी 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 पी.
रायता आहे रायता. दयासारखा गेलाय, दयासारखा.
माझा पण चालू आहे हो काहीतरी.